नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे दहा वाजलेत, सकाळची सगळी अशी कामं झालेले आहेत. आणि परी आज बघा, तिचं आज शेवटची रिहर्सल आहे, उद्या गॅदरिंग आहे. तर तिच्या हातात थोडीशी जखम झाली, मी काय दाखवले नव्हते, पण आता कशी जाते शाळेत का माहीत नाही, लागतंय का काय एकामेकांच्या हाताला लागून, ते एक टेन्शन मला. दुसरी गोष्ट आता उद्या गॅदरिंगचं ते एक गर्दीचं टेन्शन परीचं. मग त्याच्यानंतर काय नाही, योग्य ते आम्ही काळजी घेऊ. पण ती गेली आता व्यवस्थित. मला वाटलं आता तिला सोडायला जावं लागतंय का आणि बारा वाजता तिथंच बसावं लागतंय का असं वाटलं. आणि त्यात ह्यांना मळ्यातली कामं, आज दोन बायका लावलेत मळ्यात, तर नेहमी मी जाते मळ्यात. तर आता आई चाललेत, आईला म्हटलं थोडंसं लेट जावा, सकाळ सकाळी खूप थंडी वाजते आणि असंही बायका नऊ वाजता येतात. तर तुरी उपणायचं काम चालू आहे आणि आपल्याला आता तुरी विकायचं म्हटलं की नाही, स्वच्छ करून द्यावं लागणार आणि ओलं असताना ते म्हणजे उपनता येत नाही, म्हणजे ते काड जे असतं ते पुढं जात नाही. आणि रेट पण इतकं नाही ह्या वर्षी, पण ठीक आहे म्हणायचं. तर आता झालं, आता आईना जायला किती दिवस राहिले ग?
नऊ वाट.
नऊ दिवस, नऊ दिवस राहिले आईना आता.
तारीख किती आज?
आज बावीस, हम्म, नऊ नऊ दहा दिवस राहिले. आणि जेवढी तयारी करेल तेवढं कमीच आहे. मला इतकं टेन्शन आलंय, इतकी थंडी आहे ना आता, कसं फिरून येते देव जाणो.
दहा.
आमच्या मामांचं वय आहे बघा पंच्याऐंशी, आईंचं आता पंच्याहत्तर, कसं थंडीत जातात काय माहीत नाही. काय तर म्हटलं तर आमचं काय व्हायचं तिथंच होऊ द्या असं म्हणतात मग आई, मग काय बोलायचं असं प्रश्न निर्माण होत आहे. आणि तसं जर बघायला गेलं तर आईंचं हे दुसऱ्यांदा अयोध्या ट्रिप आहे. जेव्हा ना माझं लग्न झाल्यानंतर एकदा गेले होते, मला वाटतं सही वर्षाची असेल त्यावेळेस, त्यावेळेस अकरा दिवस गेले होते अयोध्या, काशी, वाराणसी सगळं ते करून आले होते. अकरा दिवस गेलो त्यावेळेस ना मला सईला सांभाळायचं, परत आपल्या घरात दोन म्हशी, एक गाय, त्याचं एक खोंड, धार, सगळं सगळं होतं. त्यावेळेस कसे सांभाळले असेल मलाच माहीत, नवीन नवीन होते मी त्यावेळेस अगदी. आणि त्यावेळेस ते आता आठवायला, त्यावेळेसची आईंची ताकद वेगळी, ह्यावेळेसची आईंची ताकद वेगळी.
आता सतरा दिवस चालले.
तर आता तर सतरा दिवस चालले. आजीची संक्रांतच तिथं होती, आजीची पूर्ण संक्रांत. काल खरेदी करून आणले होते ना आई, मी मग आईला न विचारता आईंचं साहित्य म्हणजे आल्या आल्या तर उचकत नाही, मस्त आईला न विचारता आईच्या सगळ्या साड्या चप्पल सगळं वापरत असते. म्हटलं चला आईंची खरेदी दाखवावं. तर सॉक्सपासून तर आईंना ना हे असे सॉक्स आणलेले आहेत. तर कंटिन्यू आईंना सॉक्स वापरा म्हटलं पायामध्ये, कारण की खूप आता इथे एवढे थंडी आहे म्हटल्यानंतर तिथे खूप थंडी असणार आहे, नदी वगैरे आहे ना त्यामुळं. तर आईंना असं बघा सॉक्स पण आणलेत काल. आणि असं ना अगदी गरम असं हात मोजे आणलेले आहेत. काल सांगोल्यात गेले होते, तिथं काही व्यवस्थित मिळालं नाही, आईला आवडलं नाही, पण गावात मिळालं अगदी चांगलं मस्त. तर हे बघा असं छान गरम हातमोजे. मला वाटतं रात्री परीनं घडी मोडली, सकाळी <laughs> सईनं घडी मोडली हातमोज्याची. तर आईंना म्हणजे परफेक्ट बसते का बघितलं आधी. तर असे छान हातमोजे आणि ह्याची तयारी झाली सॉक्सची. किती शूज घ्या म्हणून मागं लागलो होतो आम्ही, आईने शेवटी शूज काय घेतलंच नाही, त्यांच्या आवडीची अशी चप्पल घेतली. ती म्हणतात अश्विन चप्पल बिडर आणली, पण चप्पलची अजून घडीच मोडली नाही.
तर आईने म्हटलं, आई म्हणले की जरा स्टायलिश चप्पल घेते. <laughs> तर अशी आईने हे चप्पलची अशी दोन जोडी आणले. तर कितीला सांगते तुम्हाला, तीनशे तीस तीनशे तीस रुपयाला ही चप्पल आहे. शूज घ्या म्हटलं, नाही म्हणल्या त्या, शूज मी घालणारच नाही. मी म्हटलं तुम्ही आता घ्या, परत पोरी वगैरे यूज करतील, पण नकोच म्हणल्या, मला शूज जमणार नाही. म्हातार माणसं तुम्हाला माहिती आहे, एकदा नाही म्हणले की नाचा पाडाच असतो. आणि आईंना आम्ही साड्या आणलेल्या तर पसंत पडतच नाही, पण त्यांना पण एवढी पडत नाही. तर हे कुणाची मर्जीने आणले ग?
तसं आम्हीच सांगितले घ्यायला. आजीला तिथली एक सुद्धा पटली नव्हती. ही
आईंच्या साड्या जितका प्रॉब्लेम आहे.
ही तेवढी बाबांच्या पसंतीने घेतली तरी पण मला ही नाही आवडली, ती आवडली मला.
ही मला पण आवडली, पण मला पहिल हा मला पहिल्यांदाच कळालं की आईंना काळी साडी आवडते, नाहीतर मला माहिती नव्हती की आईंना काळी साडी आवडते.
ही अशी सेम होती ना तुझ्याकडे? अरे हे करूया की धार पडवूया.
हे बघा काळ्या कलरची साडी आणि असं छान बघा. ह्याचं नावच विसरले ह्या साडीचं मी, मला मध्ये माहिती होतं पण विसरले. आणि मला नेमकं एकतर लक्षात काही राहत नाही आणि जास्तीची साड्यांची नावं माहीत नसतात, पण ह्या मध्ये साडीचं मला नाव माहिती होतं पण विसरले. तर काठ असा आहे बघा. बघा आता कोणा कुठल्या ताईला आणि सांगायला काय, त्याला जे माहीत नाही ते माहीत नाही, सगळ्या सांगतेला आपल्या ताई. तर अशी ही साडी सहाशेला काहीतरी भेटली. तर पूर्ण असंच आहे आणि ह्याच्यामध्ये एक एक पट्टा असं चमकीचा आहे, त्यामुळे एकदम अट्रॅक्ट दिसते. हे असं आपण आई एकदा अयोध्येवरनं आले की नाही, घडी मोडूया आपण ह्या साडीची. आई इतकं दुसऱ्यांच्या सासवांना असं साडी घालू देत नाहीत, पण आमच्या आई माझं एक वस्तू वापरत नाहीत. त्यांना काय माहित सुनाचं कुठल्याच वस्तू वापरत नाही, की सासू असतात तशा, पण त्यांची एखादी वस्तू जर वापरली ना, आई इतक्या खुश होतात ना, खूप खुश, कधीच ओरडणार नाही त्या. तर साडी छान आहे अगदी.
हे असं काय हे खराब आहे.
हम्म आई म्हणतात की की सगळ्या एकच कलरच्या वगैरे साड्या झाल्या, थोडंसं वेगळ्या पद्धतीचं. तर घरात आहेत साड्या, तर फिरायला चालले म्हणून वेगळं काय तर त्यांना एक कुतूहल साड्याबद्दल. तर आई अशी एक साडी आणले, तर ही ह्यांची पसंत आहे म्हणे. आई मला चल बोलत होत्या काल सांगोला.
अगं तसं ही कुणालाच वाटणार, कुठलीच साडी तिला चांगली नव्हती.
आजीला बाई पसंत नाही पडत, आजी
शेवटी बाबा म्हणले अजून एक घ्यायची म्हणून तर घे.
आजीला पसंत पडत नाही. मागच्या वेळेस आई संग गेले, पूर्ण ढिगार निघाला तर आईना पसंत पडलं नाही.
निघालाच होता.
हम्म तर ही ह्यांची पसंत आहे. मला ह्याचं पण नाव नाही माहिती. आईना असं छोट्या छोट्या काटाचं आवडते.
आजीला काटच नको होत ग.
हम्म काटा आवडत नाही आईना. तर अशी आहे साडी, ही पण छान आहे अगं, वेअर केल्यानंतर छानच दिसते. असं असं बघायला असं वाटतं, जेव्हा आपण साडी नेसतो ना त्यावेळेस ती साडी एकदम भारी वाटते. त्यात आई मॅचिंगचा ब्लाऊज बिलकुल वापरत नाहीत, ह्याच्यावरती एकदम लाल ब्लाऊज जरी शिवला तर एकदम छान वाटतं. तर आता आईना मी चॉकलेटी वगैरे लाल मध्यंतरी शिवून दिलेले ब्लाऊज, आता काही बाहेर शिवून आणलेत फिरायला जायचं म्हणून, मला वाटतं एक पाच ब्लाऊज. तर असे आहे बघा ही साडी, छान आहे, नेसल्यानंतर एकदम परफेक्ट दिसते. आणि रात्री ना पीस वगैरे सगळं काढलंय. अगदी हळू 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 बेतानच मग मी फॉल लावणार आहे आता. म्हणजे एक साडी एक साडीला फॉल लावणार, एक तासाचं गॅप घेणार, परत लावणार, असं करणार आहे. तर जास्त उशीर का मशीनवर बसणार नाही. फक्त फॉलला कसं एक मोठी टीप असते आणि त्याच्यानंतर मशीनचा काय संबंध येत नाही. बसून आपलं हात शिलाई करायचं म्हणजे होऊन जाते घरच्या घरी. सकाळ सकाळी परी मला फॉल वगैरे सगळं आणून दिले. तुम्हाला एक गंमत दाखवते. ज्याला आणले ते राहिलं बाजूला, ते दुसरंच घडी मोडत सॉक्स घालत बसली, दुसरंच घडी मोडते ते.
हे.
सईला वाईट वाटायला ह्या वर्षी गॅदरिंग मध्ये भाग घेतला नाही. हा मोकळं मोकळं वाटायलंय का का नाही?
हम्म. मी पुढच्या वेळी घेणार.
आ आ
ह्या वर्षी राहिलं काय करू?
राहू दे, परी घेतले की परी थोडं बघायला जाऊ. हा चला, आजीला आधी एकदा चहा करून द्यायचंय. आजी आमची चालली आज मळ्याला, हे आलेत न्यायला, तर जरा गारट्याचा चहा करून देते. सईनाच भांडे धुतले की नाही? आ <laughs> बांधले खाली प्लेट आहे.
दररोजच होती.
आईना फडक्यात जेवायला आवडत नाही. प्लेट, त्याच्यात चपाती आणि एका डब्यात अशी आमटी आहे आणि मेथीची भाजी आणि चपाती. तर अशी छान मेथीची भाजी बनवले. यातलं हो हम्म देशी धनच आहे, अक्कान
थोडं दे की.
कशाला?
दिलेलं आहे. धन टोचते म्हणते ते कुठं ह्याच्यात गव्हात.
कुठं टोचता? कुठं आता तिथं पाणी जात चालू आहे तिथं. चालू आहे आता.
गव्हाला.
गव्हाला नाही, नारळाला ठिबक वर चालू आहे, ठिबक वर.
हा हा.
मग तिथंच कडाल टोचते, टोचू द्या की.
टोच टोच टोचायला येते बघ.
मेथी उगवले वाटतं,
हा, ठे- भरपूर टोच जरा.
खडं
टोचा म्हणते ती बुडात बुडात नारळाच्या.
नारळाचं व्हय.
हा हा तिला विचार सावकाश. हा लगेच गेला लकी पळत. परी गेली की लकीच्या मागं असतोय नुसता. दुपारचे दोन वाजलेत आणि मशीन आज मला इतकी पिडले ना, दोन तास मशीनला मी रिपेअर करत बसले होते पिको फॉलच्या. नीट तर झाली नाही, माझा वेळ पण वाया गेला. आणि शेवटी सईला म्हटलं आता टाक बाहेरच म्हटलं, आणि बाहेर टाकायला म्हणजे दोन्ही साड्या बाहेर टाकल्या. बघू आता उद्या परवा आता रिपेरीला आपलं नेता येईल पिको फॉलची मशीन, घरच्या घरी करेल असं वाटलं, पण झालंच नाही. आणि केस काही जास्त पांढरे नाहीत, पण पुढचे दोन तीन केस ना थोडेसे पांढरे व्हायला लागलेत. तर म्हटलं मी ब्राऊन मेहंदी लावत असते नेहमी, तर सई ह्यावेळेस थोडीशी वेगळी आणली, तर तिच्या मर्जीनं लावायचं चालू आहे. तर लेक लावाली आज मेहंदी. गार वाटायला ग.
बाबा थंडी.
तर सई असली की नाही अगदी व्यवस्थित अशी लावते. तर मला कसं एखादं केस राहतं, पण तिच्या हातनं असं काही केस बीस काय राहत नाही आणि काही नाही.
नको नको, तुझी केस जातील सगळी.
पातळ करू बसले आणि कशाला जाते ते यार.
नको ग, वेगवेगळ्या आहे त्या कंपनीच्या.
अरे राहू दे, स्किनवर इफेक्ट होते बोलते, बघू इफेक्ट झाल्यानंतर नेक्स्ट टाइम करायला नको.
बास की. अगं तांबडे होतील का तुझे केस आई?
मी दिलेलं पाणी ते का वतली नाही तू? तू जास्त वतून ठेवलेस.
तुझे तांबडे केस होतील का बस?
अजून थोडं लागतंय,
अगो आई, सगळीच टाकतीस काय?
थांब
बास आई, सगळी टाकू नको आई.
थांब. हं.
काय काहीच नाही, तसं कसं हातानच लावायला लागली ना.
अरे काय करते,
हे घे.
ठेव खाली.
आहे का ह्यात?
साईडनं घे सगळं,
जा बाबा, आई तांबडी तांबडी केला आता तू.
असू दे.
मला
मग तिला आण म्हणा उद्या येताना. तर परीची गॅदरिंगची तयारी, तर कुठलं कुठलं सामान लागते कुठलं नाही, शाळेत थोडंफार दिलेत, घरातलं थोडंफार जमा करायचं चालू आहे मला.
माझा हात आता.
चला तर सगळं मेहंदी लावून घेते आधी. सकाळचे ना साडेसहा वाजलेत, तर सगळं घर वगैरे क्लीन करून आधी पुढच्या झाडांना, शोच्या झाडांना पाणी घातलं. तर पाणी घालून ना फ्रेश झाले, डोकं धुतले. सई बोलल्याप्रमाणे आई तू लाल मेहंदी का लावती काय लावती, तिचा एक कालवा होता, पण शेवटी थोडंसं तिच्या हातून ना पातळ झालं होतं ते मेहंदीचं. मग परत त्याच्यामध्ये लाल मिसळली मेहंदी आणि खरंच केस काळा झाले. फक्त पुढचे ना एवढे तीन चार केस खूप म्हणजे पांढरे हो म्हणजे होऊ लागले होते. आजकाल ना शरीरात काय कमतरता असेल तर पांढरं केस आता बरेच व्हायला लागलेत. आणि असंच मी ना एकदा म्हणजे केस शाईन करण्यासाठी लाल मेहंदी लावली होती, तर तेव्हापासूनच म्हणजे पांढरे केस व्हायला चालू झाले. मी तर म्हणते कधी तुमचे केस पांढरे जर झाले नसेल तर तुम्ही मेहंदी लावायच्या भानगडीत लावू नका शाईन आहे म्हणून, नाहीतर खूप पश्चाताप होतो, म्हणजे खूप होतो. आपोआपच ते पांढरे कलर म्हणजे पांढरे केस येऊ लागतात. तर आज सई असली घरात मग ती लावत असते, तर कोरपड लावायचं झालं नाही, ठीक आहे, काही हरकत नाही. केस धुतले आणि केस पण अगदी व्यवस्थित असे छान झालेत. आणि परला पण शाळेत ज्वेलरी मिळालेत. घागरा तर ना काल दिलंय तयार करून ठेवलाय आणि थोडीशी टीप उसवली होती ते पण केलंय. उद्या गॅदरिंग, उद्याचा कालवा एक वेगळाच असणार आहे. तर मला आजकाल ना पोरींचं गॅदरिंग असो किंवा काही असो, काही करायची गरज नाही. सगळं जे मी लहानपणी म्हणजे मला आता सई पण लहान असायच्या, मळ्यात जायची गडबड असायची, जेव्हा जेव्हा गॅदरिंग असायचं ना त्यावेळेस नेमकं मळ्यात बायका असायच्या आणि मी काय करायची, संध्याकाळी सगळ्या गोष्टी एका ताटात किंवा परातीत जे जे लागते ती घ्यायची, म्हणजे पटकन सकाळी बॅग भरले की शाळेत निघता यावं. तेच पोरी बरोबर कॅच केलेत. जसं की आता परीनं बघा, हे मी गंगावन सई पहिली पहिलीला असताना आणलं ना का, सईला पहिलीला असताना आणलेलं आहे. सई तर ह्याचा पुरेपूर वापर केली आणि परी पण आता पुरेपूर वापर करते. तुम्हाला सांगते, हे गंगावन काढलं, त्याला असं गजरा लावलाय, हे बघा, म्हणजे उद्याच्याला पटकन पिना आपल्या लावल्या की होऊन जातं. गजरा पण ते ऑलरेडी लावून ठेवलेले आहे, म्हणजे आईला काय काम नकोच. आणि भाड्याने शाळेतच दिले एकशे नव्वद मध्ये ही ज्वेलरी.
ही कंबरपट्टा दिलाय.
I I I ते अडकले.
हा, तर तर ही कंबरपट्टा दिलेला आहे. आणि उद्याच त्यांचा डान्स एकदम क्लासिक गाण्यावरती आणि खरंच खूप छान असा डान्स बसलेला आहे. तर हे कंबरपट्टा दिलाय त्यांनी. परत हे गळ्यातलं दिलेलं आहे, हे गळ्यातलं दिलेलं आहे. आणि ह्या व्हिडिओच्या शेवटी ना मी गेल्या वर्षी सई ह्याच ड्रेस ह्याच घागऱ्यावरती आणि असेच ना तिचे ज्वेलरी वगैरे होते ते मी फोटो लावते हा गेल्या वर्षीच्या सईचं. फक्त कलर चेंज आहे. गेल्या वर्षी सईचं निळा होता, आता परीचा लाल आहे. आणि अशी बिंदी दिले आणि आपलं कानातलं दिले. तर परी ना उद्या आई हुडकायला नको, तर असे ना पिना ठेवले आपल्या. तर चला एकंदरीत सगळं साहित्य पूर्ण काढून ठेवलंय, फक्त उद्या बॅग भरलं का तिला तयार केलं का घेऊन जायचं आहे. तर आता पावटा ताजा ताजा पावटा माझ्या मळ्यातल्या काल परवा मला भेटायला आले होते ना सासूबाई, खास त्यांनी खाण्यासाठी मला ताजा ताजा असा पावटा आणून दिले, ते नीट केले अगदी रबरबीत पावटा. आणि सकाळीच बाजरीची भाकरी बनवली होती, आता हलकं फुलकं मकाची भाकरी बनवायची आणि पावटा असं आता रात्रीचा असं आमचं जेवण आहे. तर इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. आणि आईच्या साड्या आईच्या पसंतीच्या कसा वाटल्या आणि परीची आणि आईची फिरायची तयारी आणि हिची गॅदरिंगची तयारी हे पण कशी वाटली सांगा. चॅनेलवरती कोण नवीन आहे की व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.